शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांचे करतो आला खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध तर तुर्तास संपले, मग भारत आता पाकिस्तानला इथून पुढे सिंधू नदीचं पाणी देणार अथवा नाही? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की भारत पाकिस्तान यांच्यातील युद्ध जरी संपले असले तरी भारत आता पाकिस्तानला इथून पुढे सिंधू नदीचं पाणी देणार अथवा नाही. आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे आणि आज भारतातील सामान्य नागरिक हा विचारता झाला आहे की भारत आता पाकिस्तानला इथून पुढे सिंधू नदीचं पाणी देणार अथवा नाही. मोदी सरकार जेव्हा पाकिस्तानने आपल्याला एवढं सतावले त्याला पाणी देणार अथवा नाही? आता या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं म्हटलं तर आपल्या सर्वांना व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला लागेल आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि भारतीय सैन्याला आणि सरकारला पाठिंबा दर्शवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो. आता सतत मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा लाख मोलाचा सवाल की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध तर तुर्तास संपले, पण भारत आता पाकिस्तानला सिंधू नदीचं पाणी इथून पुढे देणार अथवा नाही. ज्या सिंधू नदीच्या पाण्यामुळे पाकिस्तानची सर्व जमीन ही सुपीक आहे, प्रामुख्यानं पंजाब प्रांत, ज्या पंजाब प्रांतानंच आपल्यावरती मोठ्या प्रमाणात अटॅक केला आणि आपल्या 27 माय भगिनींचं कुंकू ज्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी पुसलं, तर त्या पाकिस्तानमधील जनतेचं पोषण करण्यासाठी मग आता मोदी सरकार इथून पुढे सिंधू नदीचं पाणी सोडणार अथवा नाही, चला समजून घेऊया. आता आपल्याला हे समजण्यासाठी मागच्या 3-4 दिवसात कोणत्या घडामोडी घडत आहेत याच्याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. जर मागच्या 3-4 दिवसांचा या ठिकाणी आपण विचार केला तर जेव्हापासून या ठिकाणी युद्ध संपले अशी घोषणा झाली तेव्हापासून सातत्यानं पाकिस्तान हा भारताला लेटर पाठवत आहे, म्हणजे पत्र पाठवत आहे की बाबा आता युद्ध संपलं आहे, इथून पुढे तुम्ही सिंधू नदीचं जे पाणी रोखले ते आता सुरू करा, आम्हाला भीषण अडचणींचा सामना करावा लागत आहे. पण ह्या ठिकाणी सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मोदी सरकारनं सांगितले की रक्त आणि पाणी एक साथ या ठिकाणी वाहू शकत नाही. जर तुम्ही दहशतवादी पाठवणं बंद नाही केलं तर हयातीमध्ये पुढच्या कधीही तुम्हाला पाणी मिळणार नाही. म्हणजे जर तुम्हाला कंटिन्युअस पाणी इथून पुढे हवं असेल तर तुम्हाला दहशतवादाला 100% संपवावं लागेल. तुम्हाला वाटत असेल की मोदी सरकार एवढ्या लवकर कसं विसरू शकतात की आपल्या मायभगिनीचं कुंकू पुसल्या गेले. मोदी सरकार अजिबात विसरलं नाही. येत्या 2-3 दिवसामध्ये सिंधू नदीचं पाणी सोडल्या जाईल याची शक्यता देखील नाही. मग आंतरराष्ट्रीय दबाव आला तरी देखील भारत या दबावाला त्या ठिकाणी जुमानणार नाही. पण काही जणांचं म्हणणं आहे की या ठिकाणी जरी आपल्या सरकारनं इच्छा बाळगली पाणी साठवण्याची तरी देखील आपल्याकडे तर कॅपॅसिटीच नाही पाणी साठवण्याची. पण लक्षात घ्या, भारताकडे इतकी कॅपॅसिटी आहे की भारत 2 महिन्यापर्यंत पाणी साठवू शकतो. आणि भारत काय करणार आहे, सोपी आयडिया करणार आहे की 2 महिने पाणी साठवायचं साठवायचं आणि 2च दिवसात सगळं सोडून द्यायचं. एकतर त्या ठिकाणी दुष्काळ पडेल, नाही तर मग पूर आला पाहिजे. याच्यामुळं काय होणार की त्यांना त्या ठिकाणी अडचणींचा सामना करावा लागेल. मला माहीत आहे की त्यांना खूप मोठ्या अडचणी होतील, पण सरकारचं काय म्हणणं आहे की त्यांच्या अडचणीची आम्हाला कदर नाही, कारण ज्या ठिकाणी आमच्या माय भगिनीचं कुंकू पुसल्या गेलं त्याच्यापुढे आमच्यासाठी काहीच नाही. याच्यामुळं सिंधू नदीचं जर पाणी तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला इथून पुढे दहशतवादाला 100% रोखावं लागेल. आणि जर तुम्ही दहशतवादाला रोखण्यात अपयशी ठरलात तर तुम्हाला इथून पुढे या ठिकाणी सिंधू नदीच्या पाण्याला या ठिकाणी मुकावं लागेल, असा सरकारचा सज्जड इशारा आहे. आता याचा अर्थ समजा की लवकरात लवकर सरकार काय पाणी सोडणार नाही, कारण ऑपरेशन सिंदूर हे संपलं नाही, ऑपरेशन सिंदूर हे स्थगित झाले आणि सरकार कोणत्याही मनस्थितीमध्ये नाही की इंडस ट्रिटी या ठिकाणी सरकार जे आहे ते स्थगित केलेलं सुरू करेल. म्हणजे पाकिस्तानला भविष्यात पाणी हवं असेल तर दहशतवादाला रोखावं लागेल, त्यांनी नाही रोखलं तर त्यांना पाणी मिळणार नाही. हा थेट इशारा मोदी सरकारने दिलाय. आणि राहता राहिला प्रश्न की त्या 4-8 दिवसात पाकिस्तानला सिंधू नदीचं पाणी मिळणार अथवा नाही, तर 100% इथून पुढच्या 7-8 दिवसात सिंधू नदीचं पाणी हे पाकिस्तानला अजिबात मिळणार नाही. आता भविष्यात याबद्दल कोणत्या घडामोडी घडू शकतात याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आणि महत्त्वाचा मुद्दा हा पण आहे की आत्तापर्यंत आपण व्हिडिओला लाईक केलं नाही तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण भारतीय एक आहोत हे दाखवण्यासाठी या महत्त्वाच्या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य नागरिकापर्यंत, कास्तकार बांधवांपर्यंत जागरूकता वाढवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि भारतीय सैन्याला व सरकारला पाठिंबा दर्शवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. आणि तुम्हाला एक विनंती करतो की तुम्हाला काय वाटते, सिंधू नदीचं पाणी सरकारनं सोडायला पाहिजे अथवा नाही? मानवता म्हणून तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात.
मी तुमच्या कमेंटची वाट बघतोय. व्हिडिओ आपल्याला हा जो आवडला आहे तो व्हिडिओ शेअर करायला मात्र कृपया विसरू नका. आता असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.